महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या महत्त्वाच्या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल असा मतदारसंघामध्ये परळीचाही समावेश होतो. मागील विधानसभेत या मतदारसंघात बहीण विरुद्ध भाऊ अशी लढत झाली होती. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजल्याचं दिसून आलं. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पुकारलेलं आंदोलन, त्यानंतरच्या नाट्यमय घडामोडींचा थेट फटका भारतीय जनता पार्टीला लोकसभेत बसल्याचं दिसून आलं. बीड लोकसभा मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद थेट मतपेटीतून दिसून आल्याचं बोललं जात आहे. या वादाची झळ भाजपच्या पंकजा मुंडे यांना बसली. बीडमधून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे हे निवडून आले. माजी मंत्री राहिलेल्या पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव झाला आणि संसदेत जाण्याचं त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं. अजूनही या भागामध्ये आरक्षणावरून सुरू झालेला वाद चर्चेत आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्येही या विषयाचा आता प्रभाव मतदानावर होईल असं वाटत आहे. राजेसाहेब देशमुख हे काँग्रेसचे बीडचे जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत असून गेले तीन टर्म जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत. जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून देखील राजेसाहेब देशमुख यांनी काम केलं आहे. आंबेजोगाई आणि परळी मतदारसंघातील काही भागांवर त्यांची चांगलीच वचक आहे. या भागात राजेसाहेब देशमुखांचा दांडगा जनसंपर्क आहे. राजेसाहेब देशमुख सातत्याने सामाजिक उपक्रम आणि लोकांच्या सुखादुःखात सहभागी होत असल्याने येथील जनतेमध्ये परिचयाचा चेहरा आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषदेतील पद असो किंवा अगदी जिल्हा परिषद सभापती पदही त्यांनी भूषवलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्येही ते परळी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची तयारी करत असून या भागाची खडानखडा माहिती असलेला उमेदवार म्हणून त्यांची चांगली चर्चा असली तरी ते नेमके कोणाकडून लढणारा हे अद्याप गुलदस्त्यात आहे. धनंजय मुंडेचं तिकीट इथून जवळपास निश्चित मानलं जात असतानाच विद्यमान कृषी मंत्र्यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात कोण आव्हान देणार असा प्रश्न स्थानिकांकडून उपस्थित केला जात होता. आता परळी विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती मागील काही दिवसांमध्ये अधिक स्पष्ट झाली आहे. गेल्या दिवसांपूर्वीच काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन परळीतून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र परळी मतदारसंघ महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला जाणार हे अगदी निश्चित मानलं जात आहे. म्हणूनच काँग्रेसचे राजेसाहेब देशमुख तुतारी हातात घेणार की शरद पवार एक पाऊल मागे जात लार्जर पिक्चरचा विचार करून ही जागा काँग्रेसला सोडणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आज सकाळीच रावसाहेब देशमुखांनी मुंबई गाठत शरद पवारांच्या मुंबईतील निवासस्थानी त्यांची भेट घेतली. या भेटीत परळी मतदारसंघातील संभाव्य उमेदवारीच्या संदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा परळीमध्ये विजयी पताका फडकवण्यासाठी शरद पवारांनी तयारी सुरू केली आहे. विद्यमान खासदार आणि अजित पवारांबरोबर बंडखोरी करणारे धनंजय मुंडेंना शह देण्यासाठी पवारांनी शड्डू ठोकत मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. शरद पवार हा अत्यंत महत्त्वाच्या मतदारसंघात राजेसाहेब देशमुख यांच्या रूपात अगदीच नवा उमेदवार देण्याची दाट शक्यता आहे. राजेसाहेब देशमुख हे काँग्रेसचे बीडचे जिल्हाध्यक्ष आहेत. राजेसाहेब देशमुख यांनी नुकतीच सिल्वर ओकवर शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर पवार परळीमध्ये मराठा कार्ड वापरणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे.
पवारांची ही खेळी धनंजय मुंडेंना महागात पडू शकते. सध्या धनंजय मुंडे हे परळीतून आमदार असून महायुतीच्या सरकारमध्ये कृषी मंत्री आहेत. राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्या पक्षाला ही जागा आगामी निवडणुकीत सुटेल आणि या ठिकाणाहून पुन्हा धनंजय मुंडे हे निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहे हे आता निश्चित मानलं जात आहे. आणि हीच बाब लक्षात घेऊन शरद पवारांनी या मतदारसंघासाठी विशेष नियोजन सुरू केलेलं आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.